तिसरे विश्व मराठी संमेलन, तिसरे विश्व मराठी संमेलन, तिसऱ्या मराठी विश्व संमेलनाचे उद्घाटन आज पुण्यात होते. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. सकाळी 11 वाजता पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावरती या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. Devendra Fadnavis मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मंत्री, आमदार, खासदार या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहतील. आपण पाहतोय हे भव्य स्टेज जे आहे ते या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मुख्य मंच असे या मंचाला नाव दिले, तर दुसरीकडे विश्व मराठी संमेलन 2025 याचा या ठिकाणी उल्लेख आहे. एकूणच आपण पाहतोय की हे विश्व संमेलन करत असताना वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते पुढील 3 दिवस या ठिकाणी होणार आहेत. बालगंधर्व रंगमंदिरापासून सकाळी 9 वाजता खरं तर या ठिकाणी एक शोभायात्रा निघणार आहे. त्यानंतर या ठिकाणी ही शोभायात्रा पोहोचेल. त्याच पार्श्वभूमीवर खरं तर ही सगळी तयारी आपण ही फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावरती पाहतोय. या ठिकाणी या मंचाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मुख्य मंच असं नाव दिलेलं आहे. तर दुसरीकडे फर्ग्युसन कॉलेजच्या या मैदानावरती आजपासून 2 फेब्रुवारीपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत तेही आयोजित केलेले आहेत. एकूणच आपण या सगळी याची तयारी आहे आणि तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि 11 वाजता या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis या संमेलनाचं उद्घाटन करणार आहेत. कॅमेरामन सुमितसह सचिन जाधव, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.